चला चला चला
आई चला आई, हळू हळू हळू
आई, पटपट चला चला आई, चला चला.
हळू आई, चला आलं आलं आई.
आले आले हॉस्पिटल आले आले आले.
हाय. बया, बया.
या इथे या.
अगं म्हातारा जीवाला किती चालवता तुम्ही?
बसा बसा इथं, बसा इथं, इथं बसा, या अंगून बसा, इथं बसा, अंगाशे बसा,
बस आई, हळू सावकाश.
बस. हा हा हा
I, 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 बया, केवढं चालवलं का तुम्ही म्हातारा जीवाला?
बया काय आई, इथं दारात टॅक्सी सोडली आपण, तिथून इथं आलोय फक्त चालत, तर कायला कटकट घाली दो
नाही तर काय आई, आई तुमची चालायची ना सवयच गेली म्हणून तुम्हाला त्रास होतो आई.
गबसती का? हा, त्या टॅक्सीतली सीट बघितलं का, केवढी बोचत होती निसती.
बया तुम्हाला सोफा सोडून सगळंच बोचात हो. हा? उद्या इंग्लंडच्या राणीची खुर्ची आणून दिली तर ती पण बोचन तुम्हाला. तुमचं काय?
नमे लय बोलतीस हा?
आओ आई
बोला बाया बोला, मी कुठं तुमची आई आहे होय? सासूच आहे ना मी
आई
आई कसं बोलता तुम्ही?
तुमची. दोन दोन पोर आहेत, एवढा किडनी टोन झालाय, दोघातला एक पण बघायला नाही आला बाया मला. ह्या टावळानं पाठवलं माझ्या उराव बसायला इथं.
आई
आई काय उरावर बस, कसं बोलताय हो आई तुम्ही? यांना कधी नव्हे तर एवढ्या लांबचं एअरपोर्टचं भाडं मिळालं, मग जाणार नाहीत का रिक्षा घेऊन?
आ, भाडं महत्वाचं का आई महत्वाची? त्या भाड्याच्या नादात आई चालली वैकुंठाला, त्याचे काय फरक पडला नाही होय तो लेकराला.
हो आई, तुम्ही काय वैकुंठाला जात नसताय. तुमचा पसारा बघता देवाने तिथं नवा वैकुंठ तयार करायला घेतला असन
नमे
आणि तो होईपर्यंत तुम्हाला काही होत नाही, काळजी करू नका.
हस, हसा ग हसा, मी कुठं तुमची आई आहे?
गंमत करतो आई.
आणि
आई
आई
तू तर सांगूच नकोस.
मी काय केलं?
तू सांगितलं असं माझ्या लेकराला, तुम्ही कुठं चालला हॉस्पिटलात, मी हाय ना, तुम्ही जा ऑफिसाला.
काय
आई
अगं खडा हल्ला, आवाज आला का ग?
हा
आई
खडा हल्ला ना मी
घुंगरासारखा आवाज आला हो. काय बोलताय?
खडा नाही, खडा नाही, अख्खा डोंगराचा कडा हल्ला.
आई आई हॉस्पिटलमध्ये. ओय ओय, किती करती किती करती?
जा मर तिथं जाऊन. किती करशील अगं
हा कुठे आहे आपण? जरा भान ठेव ना, इथं ये ना. आणि आई
हॉस्पिटलात पण सगळं करायचंय तुला.
हा जरा गप बस, जरा आवर घाल स्वतःला. आणि आई तुम्ही काय म्हणला? मी ह्यांना पाठवलंय. हा अहो आई, त्यांना ना महत्वाची मीटिंग लागली, त्यांच्या बॉसनी त्यांना बोलावून घेतलं म्हणून ते गेले तिकडं. काही झालं नाही एवढं तुम्हाला, साधं ऑपरेशन आहे मुतखड्याचं, काही दुसरं काही नाही.
हा. आणि आई लेझरनी करणार आहेत ते, तुम्हाला आतमध्ये नेणार, लेझर मारणार, त्या खड्याचे छोटे छोटे तुकडे होणार, ते लघवी वाटे पडून पण जाणार आई.
मग हम्म हम्म
ना तुम्हाला कापणार ना फाडणार, तुम्हाला कळणार पण नाही.
काही मोठं ऑपरेशन नाहीये, साधं ऑपरेशन आहे. एक खडा फुटला ना ते सगळं ना लघवी वाटे बाहेर निघत, काही होत नाही तुम्हाला. तुम्ही कोणाला पण विचारा. ओ काका, काका
हा. काय झालं?
काय काय हा.
आमच्या आई आहेत ना जरा आहे ना ऑपरेशनला घाबरेत.
हम्म.
त्यांचं खड्याचं ऑपरेशन आहे ना, त्याला जरा घाबरेत. जरा सांगा ना त्यांना, काही एवढं डेंजर काम नसतंय ते.
आ, कुणाच्या किडनीत खडा झालाय?
यांचं हे आता हे सांगितलं.
आमच्या आईंच्या
ह्यांचं झालंय.
हा ऐका
घाबरतायत त्या.
ए, घाबरायचं काय नाही त्यात.
मग
आ, परवाच माझं ऑपरेशन झालंय.
बघा
घ्या.
काय सांगता, तुम्हाला पण किडनी स्टोन झाला होता का हो?
मग धडधाकट आहे.
अहो काय नसते त्यात, ते डॉक्टर आत घेऊन जात्यात, थोडासा इकडे कट मारत्यात, चिमट्यान असा खडा काढतात आणि फेकून देतात, झालं एवढंच आहे.
हा हा हा.
बयान मी अगं तू म्हणली होती का फाडणार भेटणार नाही म्हणून,
आ, नाही नाही, पोट नाही फाडायचं.
मग
अहो पोट नाही फाडायचं, त्यांचं लेझरचं ऑपरेशन आहे.
हा हा
लेझर लेझर
हा
हॅलो
एवढं काय?
काही येडी झाली का तुम्ही लोक?
हा?
आई
अरे ऑपरेशन मध्ये काय मजाच नाही मग.
हाय का आता मजा बया, कायच माझ्या मजा नाही म्हणजे
अहो मला सांगा, बॉडी फेट बॉडी फाडल्याशिवाय कुठं ऑपरेशन असतंय का?
म्हणजे
खरं ऑपरेशन ते आहे ज्यात बॉडी फाडली जाते.
बया ना मी अगं काय
अहो लेझरचं काही खरं नसतं ताई.
म्हणजे
आता लेझरचा नियम चुकला आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन पडला तर काय कराल? अहो खडा फुटायच्या नादात कमरेचा हात तुटलं, मग काय कराल?
अयो ना मी अगं तू काय म्हणतो
मग
नाही नाही ओ ओ काका,
आई
हा
उगा काही सांगता तुम्ही.
मग
मी काय
हा ते लेझरने खडे फोडणं म्हणजे काय बेचकीनं आंबा पाडण्यासारखं आहे का?
नाही तर काय,
काही सांगता तुम्ही. आई काय नाही, एवढं एवढं कठीण नाही, साधं सोपं ऑपरेशन आहे ते.
एवढं काय नाही होणार आई. हा, आणि समजा कमरेचं हाड मोडलंच, त्यात काय एवढं आई?
हम्म.
म्हणजे
तुमच्या कमरेच्या हाडाचा काय उपयोग आहे आई?
ओय
तसं नाही, म्हणजे सोफ्यात नुसतं बसलेले असताना आई तुम्ही बाथरूमला जायचा पण कंटाळा करता, खरं की नाही? म्हणून झालाय तो किडनी स्टोन. एकदा आंघोळीला जाता ते पण असं घसटत घसटत घसटत,
ए अ-
अगं तू इथं येते का?
सॉरी सॉरी सॉरी, ते
उचल केला केलं.
कसं करून दाखव.
एकदा असं घसटत जाता, त्याला कशाला पाहिजे आई कमरेचं हाड? काय ऑलिम्पिक मध्ये पळायचंय का तुम्हाला? नाही एवढं टेन्शन.
लय बोलतेस हा? एकदा तुला वाकून तुझ्यावरच बसणार आहे मी. आई कशी बोलते बाई, कमरेचं हाड मोडलं तर चालणार आहे बाई माझं.
आई ऐका माझं, अहो चेतू आहे ना, तुम्हाला समजावून सांगते.
हा
हा समजावून सांगते, बाकी काय.
तिच्या बापाने समजावलं होतं असं वय. अय्यो माणूस काय खोटं बोलतोय
मी कशाला खोटं बोलू? माझं बी किडनीचंच ऑपरेशन झालंय, एवढा खडा काढलाय माहितीये का?
बापरे बाई एवढा
एवढा. हा मग
केवढा
एवढा खडा काढलाय.
काका तोंडाला येईन ते बोलिता का?
हा काय झालं?
एवढा कुठं खडा असतो का? एवढी किडनी तरी असती का? हा दगोड झाला असेल तुमच्या पोटात, दगोड सांगता.
अहो सांगायची पद्धत असते का नाही?
एवढं
हा
हा म्हणजे हा तर माझ्या किडनीतला खडा, तर डॉक्टर मला म्हणले चला लेझरने काढू.
घाबरती म्हातारी आमची.
म्हणलं अ काय पोट फाडन काढून घ्या.
आ? आ?
अरे
नाही तर काय, अहो लेझरने खडा समजा तो फोडला, चार पाच झाले, तो आतमध्येच कुठल्या तरी बॉडीमध्ये सुळून पळून गेला, मग काय करायचं?
असं पण असतं व्हय.
असं नसतं का?
असं म्हणजे अहो अहो तुम्हाला कळत नाही का, आपल्या ह्या रक्ताच्या वाहिन्या स्विंग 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 इकडून तिकडून पळत असतात.
अगं, काय बोलत?
त्यातलाही एखादा खडा जर का त्या वाहिनीत गेला आणि डायरेक्ट डोक्यात बसला, काय कराल मग? मेंदू फोडून काढावा लागेल.
बाबा, अगं काय म्हणतात?
ओ काका, नका ना घाबरवू.
हा.
माझं काय म्हणणं आहे, मुळात तो खडा आहे ना खडा, तो काही फुगा आहे मेंदूत जायला?
हा. अरे नाही जाऊ शकतो.
नाही, तो खाली लघवी वाट बाहेर पडणार आहे. उगा नका त्यांना घाबरवू.
हा ठीक आहे ना, एक मिनिट एक मिनिट.
आई नका त्यांचं
मेंदू फोडायला.
आई आई ठीक आहे ना, समजा मेंदू फोडायला लागला, एवढं काय त्याच्या?
अगं काय बोलत आहे?
तसं नाही काका, तसं नाही आई. अहो नुसतं सोफ्यावर बसून सुनांना शिव्या घालायला काय मेंदू लागतो का?
अगं
नाही ना, नुसतं असं घसरत घसरत आंघोळीला जायला काय मेंदू लागतो का आई?
अगं मी बघत काय?
आई ऐका, मेंदू फुटला तर फुटू दे ना, तुमचं डोकं शांत होईल ना तेवढंच.
अगं कसं बोलत आहे ग ना मी बघ,
काला घाबरवते ग त्यांना?
मी टेन्शन कमी करते त्यांचं, हो की नाही?
तू वाढवती त्यांचं टेन्शन.
नाही तर
गप बस तू. ओ आई, काय होणार नाही तुम्हाला.
भीती वाटायला
नाही काय भीती वाटायची काय कारण नाही.
आई.
ते पोट फाडायचं काय तुम्ही लय डोक्यात घेऊ नका. अहो लय डेंजर काम असतंय ते.
हा
म्हणजे
एक तर तुम्हाला सोफ्यात बसायची सवय दिवस रात्र, हा असे फटकल माणूस सोफ्यात बसले तर डायरेक्ट ते टाके फुट्टीन उसवतीन. मग काय करणार तुम्ही?
मग
कडकड आवाज येईल. मग हाय का तरा?
मग आणि आई तो सोफा तुमच्या आठवणीत रडेल त्याचं काय?
ऐका माझा आई, आपण तुझं काय मध्येच
रडून दे, मरून दे, माझा सोपा आहे रडल.
आई आई
नाही तर तुझ्या आईला आणून बसव ना त्या सोप्यावर, नाही तर त्या मेंढीचा डोळाच आहे माझ्या सोप्यावर. माझ्या आईला मेंढी म्हणाल्या.
माझी आई काय
अगं
असं करत करत अशा लेंडी टाकते
अगं अगं
काय करतेस तू इथं बस.
नाही नाही ए मेंढीमध्ये काय मजा नाही.
काय करतेस हॉस्पिटलमध्ये? हा
असं असं काय खरं मेंढा असतो बघा असा
अयो
असं असतं, त्याच्यात मजा खरी.
अहो आता काय
असं शिकतो.
अगं अरे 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 थांबवा तुम्ही, थांबवा.
आता बस.
काका पडले असतील चार पाच खडे, बसा नाही तर केवढा जीव काढिता येईल ना मेंढ्याला अटॅक येईल ना. बसा ना जरा निवांत.
या मेंढीला पण बसाय सांग शांत.
तुला लय ऊत आला काय ग? हा बस तिथं.
मी
जनावर कुठली.
मी
आई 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 ऐका माझं.
नाही नाही लेझरचं तुम्हाला सांगतो अजून एक टेन्शन आहे.
काय
आता काय?
काय?
आता डॉक्टर लेझरने ऑपरेशन करायला घेतला, लेझर आत टाकला आणि समजा मध्येच लाईट गेली, तो लेझर आतल्यात घर घर फिरत राहील का नाही?
हा हा
बाहेर कसं काढणार?
अरे
कसं काढणार?
हे काही सांगत यात.
अगं ते आतल्या आत फिरायला लागला ना, नाका कानात बाहेर आला तर मग?
अव नाका कानातून बाहेर पडला तर बरं, बेंबी फुटून बाहेर पडला तर काय करणार? जीव जाईल ना ताईंचा. अहो फॅमिलीत किती त्रास होईल तुमच्या.
नाही नाही नाही, आम्हाला नाही त्रास होणार, आम्ही आईवर डिपेंड नाहीये.
ओय अगं कशी बोलत ती, लाज वाटते ना जरा.
आम्ही सिरियस.
चिप चालतील तुझी, जरा गब्बस.
नाही बाया, मला नाही करायचं ऑपरेशन.
आई नाही नाही असं नका करू त्रास.
तुम्ही मला खपवायलाच बसलेत.
आई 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 नका तुम्ही एवढं टेन्शन घेऊ.
मला कुठचंच ऑपरेशन नाही करायचं बाया, मी जाते बाया.
हा, आणि तुम्ही पण नका ना त्यांना घाबरवू एवढं.
मी कशाला घाबरू?
साधं ऑपरेशन आहे, लेझरने ऑपरेशन करून मोकळं व्हायचं
हा,
मला भीती
आपल्याला. हा
माझं काय तेव्हा
वाटते बाया. नको.
नाहीतर मग एवढा दगड होईल आई, दगड.
मग
डॅडी ऐकलं तुम्ही इथं आहे वय, चला घरला चला.
कस
आता कुठं करला
हा
हा
येडा झाला का? डॉक्टरला भेटू दे मला, विचारू दे काय त्रास आहे.
नाही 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 ओ दादा जा जा घेऊन जा त्या म्हातारीला घेऊन जा.
झालंय सगळं, जा जातो की, चला घरला चला.
उगा आमच्या म्हातारीला घाबरवले, जा घेऊन जा.
लेझर ऑपरेशन वरनं घाबरवतायत
नाही तर काय
हो यांचं पण लेझरच झालंय की.
मग? बा?
काय झालं, घाबरत होते म्हणून सांगितलं नाही ऑपरेशनच्या वेळेला. एकदा गुंगीत गेले ना, लेझरच करून टाकलं.
अरे काय येडा झाला का? आज खडा असेल मी काय करू? अरे डॉक्टर कुठे? आज खडा एखादा असं मग मी काय करायचं?
काका,
हो
डॉक्टरला भेटू मी निघणार नाही इथनं.
जास्त ओरडू नका, जास्त ओरडू नका.
खड काढायचं मग.
ओरडण्यामुळे जे पडायला नाही पाहिजे ते पण खडे पडतील.
हा
चला
हे येडा का तू?
गप गप गप.
मला सांगायचं ना मग.
झाले ना सगळे, चला.
अरे पोट फाडल्याशिवाय कसं करता तुम्ही?
लेझर केलंय.
आई झालं झालं तुमच्या मनाचं समाधान. तो उगा म्हातारा घाबरवत होता तुम्हाला, त्यांनी पण लेझरचं ऑपरेशन केलंय.
नाही बाया, नको बाया, मला लय भीती वाटते ना.
चला ऑपरेशनला चला.
मी नको बाया, मला
आई
आई
काय, मला कोणतंच ऑपरेशन नाही करायचं.
एक काम कर, मा मोबाईल मोबाईल देतो मी
हे ना मी
मोबाईल.
मामांजींना फोन करते.
नमे नमे थोडी भूक पण लागली ग बे.
नाही नाही हं?
माझ्या शरीराने ना आता पतूर तो खडा ना चगळून चगळून संपवला पण असं आहे का बाया?
काय म्हातारी आहे.
भूक
आई घाबरू नका ना, छोटस ऑपरेशन असतं आई.
थांब जरा. हॅलो, आता बोल. छोटस ऑपरेशन. हॅलो मामनजी, बाया कुठे आहे तुम्ही?
हा बेटा, आर्मी तो उसा ते गठुड नेलं का हॉस्पिटलला?
काय बोलत हो मामनजी, त्यांना घेऊन आलोय इथं खड्याचं ऑपरेशन करायला.
झालं का ऑपरेशन?
अहो कायचं ऑपरेशन, ही चेतू हिनं घाबरवून ठेवलंय त्यांना.
मी काय
कोण?
ही चेतू
अरे इथे मेंढीला काय अक्कल आहे का रे?
मामांजींना कळलं
अगं का बावळट आहे का ग तू?
मा
हॉस्पिटल मध्ये कसली तमाशे करती?
कळलं का?
नाही?
म्हातारीला नका घाबरवू रे.
मी नाही घाबरवलं, त्यांचं टेन्शन कमी करत होते मी.
काय नाही टेन्शन कमी केलं बरं. आणि ते अजून एक काका आलते, त्यांनी पण घाबरून टाकलंय त्यांना.
अरे बाबा, त्या कुठल्या म्हातारीचं ऐकता का तुम्ही बावळट पोरी? डॉक्टरने सांगितलं ते सगळं करायचं, ते म्हातारीचं कशाला ऐकत बसिता?
बर तेच माझं म्हणणं आहे. एक
द्या फोन देवर तिला.
बोला आता बोला.
आई बोला.
हॅलो हॅलो धने.
अगं का बावळट आहे का ग म्हातारे तू? हा डॉक्टर सांगतो तसं करायचं.
हो हव नाही धने, हव मला भ्या वाटायला लागलंय.
अगं भेव वाटण्यासारखं काय माझे हरणी?
काय म्हणलं तुम्ही हरणे होय? आई, आई, अहो, खड खड वाजायला लागला, खुळखुळा वाजायला लागला आई. ऐका बया, बया, मी हरणे. एकदा पुन्हा म्हणा ना, काय म्हणलात तुम्ही? हरणे म्हणा.
अरे गप्प बस, इथं उगा इतरू नको. ऊसामध्ये मी एकटा आहे इथं, उगा नको ते धंदे नको, गप्प बस.
ध- धने, धनी, तुम्ही इथं या ना.
हा बोल. कशाला?
तुम्ही आला तर कसं मला आधार वाटेल ना, या ना.
अरे आधाराचं नाव काढू नको येडे. सूर्याच्या वेळी आधारासाठी तू कळ आली तेव्हा हात दाबला माझा, तीन बोट माझी वाकडी झाली तेव्हा धरला.
हा, त्या- त्या सगळं
डाव्या हातानं ऊस धरता येत नाही मला इथं. ते नको ते आधाराचं काही नाटक, ते डॉक्टर सांगत होता सकर गुपचूप.
हा, या ना, या ना, या ना, तुम्ही या ना, या.
अगं नको ग बाई, एकटा आहे मी, नको तमाशे करू तिथं.
तुम्ही या ना, तुमची हरणी वाट बघती, या ना ओ, या.
अरे दगड हाणला हरणीला, गप्पच ठेव फोन,
अयो, हवा ऐका तर. हॅलो हॅलो धनी, हरणी वाट बघते, या.
फोन ठेव,
हॅलो हॅलो धनी,
ठेवू फोन.
बया, हाय काय आवाज? आई, नको बया, मला काय.